अमित भंगाळे मतदान करण्यासाठी मॉरिशसहून वरणगावला. संविधानाने आपणास मतदानाचा अधिकार दिला आहे, तो बजावणे आपले कर्तव्य आहे. मतदान किती महत्त्वाचे असते हे जाणकार व्यक्तीला समजते. याचे जिवंत उदाहरण म्हणजे वरणगाव येथील अमित प्रदीप भंगाळे आहे. अमित परदेशात मॉरिशस येथे नोकरीस आहे. त्यांना नगरपालिका निवडणूक आहे हे माहिती मिळाल्यावर ते केवळ मतदानासाठी वरणगाव येथे आलेला आहे. याबाबत अमितने Divya Maharashtra न्यूजशी संवाद साधताना सांगितले.
अमित प्रदीप भंगाळे. मी मूळ निवासी वरणगावचाच आहे, पण सध्या मी कामाला मॉरिशसमध्ये असतो. अं, मॉरिशस एक आफ्रिका कंट्रीमध्ये एक आयलँड कंट्री आहे, ती मी कामाला असतो. माझे बाबांनी मला जेव्हा सांगितलं की आपल्या वरणगावामध्ये नगरपालिकेचे इलेक्शन्स आहेत, तेव्हा मी अं, म्हणजे मी जे जगामध्ये जे अं, बदल घडलेले पाहिलेले आहेत मोदी साहेबांच्या लिडरशिपमध्ये आणि बीजेपीच्या खास करून लिडरशिपमध्ये दोन हजार चौदा नंतर, तर यानंतर मी खूप जास्त इन्स्पायर झालेलो आहे बीजेपीच्या कार्य अ, पद्धतीने आणि अ, कार्यशैलीने. आणि त्यामुळे मी अ, म्हटलं की बरे अ, भलेही आपण दुसऱ्या देशामध्ये असू द्या, पण आपण आपल्या गावाला जायचं आणि म्हणजे वोट करायचं बीजेपीला, कारण याने मोदी साहेबांचे हात आपण जास्त मजबूत करायला पाहिजे. त्याच प्रकारे महाराष्ट्रामध्ये देवेंद्र फडणवीस साहेब सुद्धा ज्या गतीने अ, प्रगती करत आहेत आणि आपले लोकल जे लीडर्स आहेत, अतुल झांबरे साहेब असू द्या, पाटील साहेब असू द्या, त्यांचे पण अ, त्यांनी जे कार्य नेपाळमध्ये जे आपल्या गावाला तो एक प्रसंग घडला होता, त्यामुळे त्यांनी जे ज्या प्रकारे लोकांची मदत केली, अ, त्या दुःखाच्या काळामधून लोकांना बाहेर अ, सावरून आणलं, त्या सगळ्यांचे हात मजबूत करण्यासाठी मी इथे मत द्यायला आलेलो आहे. आणि बाकीच्यांनाही आवाहन करेल की जे तुम्ही बाहेर पदरत असाल, पुण्या मुंबईला असाल, नक्कीच आपल्या गावाला या आणि आपल्या बीजेपीला मत द्या आणि बीजेपीला, मोदी साहेबांना, फडणवीस फडणवीस साहेबांना, त्यांच्या हातांना अजून मजबूत करा की आपल्या गावाची प्रगती अजून जास्त फास्ट होईल आणि एक मजबूत नेतृत्वाखाली आपलं प्रगती होत राहील.